तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
कराडजवळ नाशिकमधील विद्यार्थ्यांच्या बसचा भीषण अपघात. सहलीसाठी निघालेली बस सकाळी पावणे सहाला तब्बल वीस फूट खोल दरीत कोसळली. बसमध्ये चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी आणि शिक्षक होते. जखमींना तातडीने कराडच्या कृष्णा हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं आहे. पुणे बेंगळूर महामार्गावर साताऱ्यातील कराडजवळ वाठार गावच्या हद्दीत हा मोठा अपघात झाला. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील late B P junior college of science या कॉलेजची सहलीची बस क्रमांक एम एच शून्य चार जी पी शून्य नऊ दोन शून्य सकाळी साडेसहा वाजता पुलाजवळील सुरू असलेल्या कामाजवळून घसरत खाली कोसळली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, पोलीस आणि प्रशासनाने मदतकार्य सुरू केले. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात चार विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर तातडीचे उपचार सुरू आहेत. नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी साताऱ्याचे जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून परिस्थितीची संपूर्ण माहिती घेतली. विद्यार्थ्यांवर आवश्यक उपचार तातडीने होतील याबाबत चर्चा केली. कराडचे तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. कराड येथे उपचार सुरू असून सर्व विद्यार्थ्यांची वैद्यकीय मदत तातडीने होत आहे. या दुर्घटनेनंतर पिंपळगाव परिसरात चिंता आणि काळजीचं वातावरण आहे. परिस्थितीवरील पुढील अपडेट्स आम्ही सातत्याने देत राहू. बी के नाईन मराठीसाठी वृत्तसेवा, कराड.